नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहे तर खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आता आपण निसर्ग दर्शन घडवत आहे बरं का तुम्हाला. हे पहा, निसर्ग असा आहे. आणि आता मी इथं शेळ्यांच्या साठी, पिल्ल्यांच्यासाठी चारा काढण्यासाठी आलेला आहे. पहा, भरपूर चारा आहे इथं. आता लिंबाचा पाला काढणार आपण, सुबाबळीचा पाला काढणार शेळ्यांसाठी. हे पहा, इथे लिंबाचं झाड आहे, याचा आता पाला काढणार आहे आपण. आणि बाजूला इथं सुबाबळीचं झाड आहे, त्याचा पण पाला काढणार आहे. आणि जंगल पहा कसं आहे, निसर्ग कसा दर्शन देतोय तुम्हाला बघा आता. आणि त्याच्याच बाजूला आपलं शेततळं आहे, पण ते पण तुम्हाला दाखवून देतो मी एकदा. हे पहा, हे आपलं शेततळं आहे बरं का. हे आपलं एक एकरमध्ये शेततळं आहे. पहा कसं आहे आपलं शेततळं. आपण याचा पाण्याचा उपयोग उन्हाळ्यात जर तोटा आला तर करतो. तर हे आपलं एक एकरमधलं शेततळं आहे बरं का. चला, शेततळं कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि चला आता आपण तुम्हाला आणखीन खोलवर जाऊन पाला दाखवतो, कोणता पाला काढायचा आहे. आणि अजून शेळ्यांच्या पिल्ल्यांसाठी आपण योग दोन दिवसा मिळून ह्या लिंबाचा पाला देत आहे बरं का त्यांना. चांगला असतो लिंबाचा पाला. तर हे पहा, इथं मोठी सुबाबळ आहे, तिचा आता आपण पाला काढणार आहे बरं का. आणि ही एक गवत आहे इथं समोर, याचा पण पाला खूप शेळ्या खातात बरं का. तर चला तुम्हाला आपलं आता हत्ती गवत दाखवत आहे मी, हत्ती गवत दाखवतो तुम्हाला. चला, हे पहा, सुबाबळ लावलेली आहे आपण इथं. थोड्याच दिवसात हिचा पण पाला काढण्यासाठी येईल. हे आपलं शेततळं आणि याच्याच बाजूला आपलं हत्ती गवत आहे. पहा, हे पहा, हे हत्ती गवत जर आपण तोटा जर आला चाऱ्याचा तर आपण या हत्ती गवताची कुट्टी करून घालतो बरं का. मका वगैरे मिक्स शेळ्यांना खूप आवडीने खातात शेळ्या कुट्टी केल्यावरती. हे पहा, हे आपला हत्ती गवत आहे. खूप वाढलं आहे बरं का, खूप उंच उंच वाढलेलं आहे हत्ती गवत. आणि कुट्टीत खातात मकामध्ये कुट्टी जर केली याची तर खूप आवडीने खातात बरं का. तर पहा अडचण किती आहे, खूप अडचण आहे. इथंच आता आपल्याला पाला काढायचा आहे.
हे पहा, या बाबळीचा पाला काढायचा. आणि हे एरंडाचं झाड आहे, याचा पण शेळ्या खूप आवडीनं पाला खातात. तुमच्याकडे काय म्हणतात ह्या एरंडाला? आमच्याकडे एरंड म्हणतात. हे एरंडाच्या झाडाचा सुद्धा पाला खूप शेळ्या खातात बरं का. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा ह्या झाडाला. चला पुढे अजून मी आपल्याला आपणाला अजून आमचं गवत आणि त्याच्याच बाजूला केळी वगैरे आपण लावलेले आहेत ते आपण दाखवत आहे आपल्याला. वाघ आहे, वाघ इथं वाघ आहे. ही पोरगी काहीतरी करते बरं काही. कुठं चालवली वायर वडीत? चिटकशील ना, चिटकशील ना.
हा नाही अकरा नाही
वड वड पटकन पुढं,
वडणी ना आला.
वड जोरात, वड जोरात. अरे बापरे, अरे बापरे, पडलो. हे पहा आपल्या केळी आता इथं. हे असे आपण केळीचे झाडं लावलेत वेस्टेज जागेवरती. हे आपलं गवत, हे हत्ती गवत बरं का. हे पहा, याच्याच कडेला आपण केळी लावलेलं दाखवत आहे तुम्हाला. कसं वाटतंय गवत, केळी. हे पहा केळीचा बाग, खूप केळी येतात बरं का याला. केळीचे घड पण पाहूया आपण. हे पहा, अडचणीच्या ठिकाणी आपण जरा हे पडेक रान आहे, इथं खूप अडचण आहे, त्याच्यामुळे आपण इथे कडेने केळी लावून दिल्यात. हे पहा, याचा झाडाचा पाला सुद्धा शेळ्या पिल्ले खूप आवडीने खातात बरं का. ह्या झाडाचा पाला काय म्हणतात त्याच्याकडं, याला तुमच्याकडं कमेंट करून सांगा. हे पहा कशा वाटतात केळी. व्यवस्थित जागेवरती लावलेलं आहे, जागा पडेल आहे, त्याच्यात लावल्या बरं का आपण केळी. हे पहा केळी, केळीच्या बागातच आल्यासारखं झालं आहे आता. हे पहा कशा वाटतात केळी. नक्की व्हिडिओ पाहिल्याबद्दल कमेंट करून सांगा आणि खूप खूप अभिनंदन आहे. अजून आपण केळी दाखवत आहे तुम्हाला. हे पहा कसा माल आहे तो.
छान वाटतंय. इकडे पुढे नवीनच कमळ आहे. हे पहा, किती सुंदर असा घड आलेला आहे याला, केळीला. खूप मोठा आहे कमळ, केळीचं कमळ. तर अशा याच्यामध्ये आपण दर दिवस पाला काढायला येतो आणि वेस्टेज जागेवरती आपण केळी लावून दिलेले आहेत. केळी विकत घ्यावा लागत नाही बरं का. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन.